आहात? सर्वात प्रथम माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता दिवाळीला अवघे 7-8 दिवसच बाकी आहेत, तर आता आम्ही निघालो आहोत दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी डीमार्टला आणि तुम्हाला पण मी माझ्याबरोबर घेऊन जाते. चला तर मग माझ्याबरोबर डीमार्टला.
ते दुकान झालं.
मध्ये जायचं का कसं? बाहेर बघितली का तुम्ही दिवाळीची गर्दी किती आहे बाहेर? लाईन, एवढी लाईन होती बाप रे. आम्ही 15-20 मिनटं लाईनमध्ये थांबलो आणि शेवटी आमचा नंबर आला, आतमध्ये आलो आणि बघतोय तर काय एवढी गर्दी. आणि मी सगळ्यात पहिले बेसन उचललं, त्याच्यानंतर चहा पावडर वगैरे घेतली आणि एवढी गर्दी होती, ट्रॉली पण सरकवता येत नव्हती. आणि GST चे हे कमी झाल्यामुळे म्हणजे सगळ्या वस्तूवर भरपूर सूट आहे बरं का. तुम्ही पण जा डीमार्टला, बघा तुम्ही पण. आणि खूप म्हणजे खूप व्हरायटी आलेल्या आहेत, खूप छान छान प्रकारचे डेकोरेशनचे सामान आलेलं आहे. बघू शकता तुम्ही गर्दी किती आहे, प्रचंड गर्दी आहे आणि पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. लोक असे ढकलून ढकलून देत होती, एवढी जाम गर्दी होती. आणि बोलतात ना म्हणजे किराणा मालावर GSTचे भाव कमी झालेले आहेत. हो, कमी झालेले आहेत आणि आपल्याला म्हणजे भरपूर फायदा होईलच किराण्याच्या ह्याच्यामध्ये. आम्हाला पण झालेला आहे, तुम्ही पण जाऊन या. आता दिवाळी बोलल्यावर स्पेशल मोती साबण हा लागतोच, तर मग मी मोती साबण वगैरे घेतला आहे. आणि आता आम्ही सगळं म्हणजे बघत होतो, क्रॉकरीज प्लस दिवे आणि आकाशकंदील, एवढ्या छान छान व्हरायटी आलेल्या आहेत ना डीमार्टला.
खूप म्हणजे खूप खूप सुंदर, खूप छान आलेले आहेत. आणि भरपूर लोक धनतेरसला म्हणजे घरातल्या जुन्या वस्तू काढतात आणि नवीन वस्तू घेतात. मग त्या लोकांची पण भरपूर शॉपिंग होत होती. हे बघा, हे कप एवढे सुंदर होते ना, मला खूप आवडले, पण एवढी गर्दी होती, त्याला कॅरी करायला म्हणजे जमलं नसतं. तर मग नंतर नेक्स्ट टाईम मी कधी जाईल तेव्हा घेईल. आणि ह्या डिश पण एवढ्या सुंदर होत्या ना, काही महाग नव्हत्या, फक्त 59 रुपीजला एक डिश होती, पण ती काचाची डिश होती. तर मग मी ती पण नाही घेतली. नंतर मग एखाद्या वेळेस मी तेव्हा जाईल. हा बाऊल पण मला एवढा आवडला ना, किती सुंदर होता बघा, त्याची डिझाईन वगैरे खूप छान होती. तर मग हे बघा, बघू शकता, आता आम्ही लाईटिंगच्या म्हणजे आता दिवाळी आहे म्हणून कंदीलच्या सेक्शनला गेलेलो होतो. हे एवढं आवडलं मला, खूप सुंदर होतं. आणि हे बघा, हे पण छान आहे. ह्याच्यामध्ये तर पण आपण कॅन्डल दिवा लावू शकतो. हे दिवे पण खूप सुंदर होते, खूप छान छान होते दिवे वगैरे. आणि GST कमी झाल्यामुळे ना सगळ्यांच्या प्राईस कमी होत्या आणि सगळे म्हणजे सगळे लोक खुश होते, सगळ्यांना छान वाटत होतं. म्हणजे सगळ्यांच्या खिशांना थोडंसं, म्हणजे जास्त नाही पण थोडंसं परवडण्यासारखं होतं. आणि हे आकाशकंदील बघू शकता, फक्त 250 रुपयाला होते. आणि हे दिवे, एवढी गर्दी होती ना, अर्ध्याच्या वर तर माल संपूनच गेलेला होता. तरी पण ते स्टाफ लोक बिचारे भरतच होते, म्हणजे सामान लावतच होते. हे बघा. आणि मग लहान मुलांच्या कुर्तीज, दिवाळी स्पेशल भरपूर आलेलं आहे कलेक्शन. आणि आम्ही घरी आलो तर आम्हाला 3:15 वाजले, 12 वाजता गेलो होतो. हे बघा, मी एवढा किराणा भरलेला आहे. आणि प्लस घरामध्ये पण म्हणजे आम्ही गोणी पण घेऊन गेलेलो, कारण एवढं सामान 3 पिशव्या गच्च भरलेल्या, प्लस गोणीमध्ये गहू, साखर, रवा. आता दिवाळी असल्यामुळे आणि बघू शकता वट्यावर किती भयंकर पसारा होता. मग मी तिकडनं आली आणि हा सगळा पसारा वगैरे आवरून घेतला. मग नळाला पाणी आलं, पाणी भरलं, तेवढे भांडे घासले, वट्टा धुवून घेतला, प्लस दूध गरम केलं, कुकर लावलं आणि दाल फ्राय बनवून घेतली मी. आणि <clears throat> आमच्या इकडे ना पाणी म्हणजे थोडंसं लेटच येतं, कधी येतं कधी येत नाही. आणि मी दाल फ्राय वगैरे बनवून घेतली. बघू शकता तुम्ही, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. आणि आज ना थोडीशी गॅलरीची पण क्लिनिंग करून घेतलेली आहे, शूज वगैरे धुवून सुकवले. तर माझा हा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.